नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. माजी मुख्यमंत्री आणि कॉंग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी कॉंग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ते भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. अशोक चव्हाण यांची पक्षामध्ये घुसमट होत होती हे खरंच, पण त्यापेक्षाही त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विकासाचे राजकारण भावलं असल्याचं पुढे आलं. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे देखील Maharashtra चे मुख्यमंत्री होते. केंद्रातही गृहमंत्री पदाबरोबर अनेक पदे त्यांनी सांभाळली. मराठवाड्याला वरदान ठरलेला जायकवाडी धरण प्रकल्प पूर्ण करण्यात शंकरराव चव्हाण यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी कायम विकासाची भूमिका ठेवली. मात्र तरीही मराठवाड्यातील अनेक गावांचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. यावर उपाययोजना करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना आपल्या कल्पकतेतून मराठवाडा ग्रीड प्रोजेक्टची सुरुवात केली. जायकवाडी, उजनी, खडकपूर्णा, येलदरी, मांजरा, लिंबोटी, विष्णुपुरी, सिद्धेश्वर, माजलगाव, निम्न तेरणा, निम्न मनार, इसापूर या प्रमुख धरणांचा ग्रीड प्रकल्पात समावेश आहे. बंद पाईपद्वारे एका धरणातून दुसऱ्या धरणात पाणी वाहून नेले जाणार आहे. त्यामुळे खालच्या राज्यात वाहून जाणारे पाणी राज्यात अडवणं शक्य होणार आहे. हा प्रकल्प सुरू करण्यासाठी इस्रायल सरकारची कंपनी आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार झाला होता. या करारानुसार तज्ज्ञांनी वर्षभर मराठवाड्यातील पाऊस, सिंचन प्रकल्प आणि भूगर्भातील पाण्याचा अभ्यास केला. अशोक चव्हाण यांच्या भोकर मतदारसंघातील एकशे त्र्याऐंशी गावांमध्ये मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेतून आराखडा आखण्यात आला. मात्र विरोधी पक्षाच्या आमदाराच्या मतदारसंघातील काम असल्याचा विचार देवेंद्र फडणवीस यांनी केला नाही. त्यांनी या योजनेसाठी सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. फडणवीस यांचे हेच विकासाचे राजकारण अशोक चव्हाण यांना भावले. या योजनेला निधी दिल्यापासूनच चव्हाण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळेच चव्हाण यांनी सरकारविरोधात विनाकारण आंदोलने करणंही टाळलं. महाविकास आघाडीने राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि अन्य भाजप नेत्यांवर वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप करत महामोर्चे काढण्यात आले. मात्र अशोक चव्हाण त्याला उपस्थित राहिले नाही. तेव्हापासून कॉंग्रेसमधील नेत्यांकडून अशोक चव्हाण यांच्यावर शरसंधान केले जात होते. congress अध्यक्षपदही त्यांना नाकारण्यात आले. त्यामुळे त्यांची घुसमट होत होतीच. त्यातूनच शेवटी त्यांनी कॉंग्रेसचा त्याग करण्याचा निर्णय घेतला.